Hi friends, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि I hope तुम्ही सगळे मजेतच असणार आहे. तर ना आज सकाळी काय झालं, शौर्य आणि शर्विल दोघंजण इतक्या लवकर उठले होते ना, म्हणजे साडेसहा वाजेपर्यंत दोघं पण उठले होते. दोघंजण पण खेळायला लागले, तसे झोपलेच नव्हते अजिबात. मग मी पण काय केलं, पटपट सगळं आवरलं आणि त्यांना पण आंघोळ्या घालून घेतल्या, मी पण माझं आवरून घेतलं आणि आता माझं सगळं काही आवरलेलं आहे. आणि ना हे दोन्ही पिल्लू झोपलेत पण आता. तर मग म्हटलं ना बाकीची काय कामं आहेत तर ती आवरायचे. मशीन पण झाली आहे माझी, मला मशीन पण आता आहे ना कपडे पण वाळत घालायचे, तर टेरेसवरतीच जाणार आहे कपडे वाळत घालायला. तर आता मशीन पण झाली आहे, म्हटलं मग आहे ना कपडे वाळत टाकायला जाते वरती. आणि हा पिल्लांनी बघा कसा पसारा करून ठेवला घरामध्ये. हे बघा बटाटेच काढलेत, हे कांदे बटाटेचं बघा सगळं काही खाली रिकामं करून ठेवलंय. इकडे पण आहे ना हे बघा असं सगळं पसारा करून ठेवलाय. तर मला आता ते पण आवरायला लागेल. पण काही पहिले काय करते, कपडे वाळत घालून येते टेरेसवरती. आता काय होतं, उन्हाळ्यामुळे ना आधीच हवा कमी येते आणि त्यात आहे ना ग्रिल आहे, ग्रिलमुळं जास्त हवा येत नाही आणि ना उजेड पण तेवढा नसतो. तर अजून जर त्याच्यात गॅलरीमध्ये कपडे वाळत घातले ना तर अजून घरात असा अंधार पडल्यासारखं वाटतं, मग मला ते बिलकुल आवडत नाही. मग म्हटलं वरतीच कपडे टाकून येते. आणि मी शक्यतो आहे ना पावसाळ्याच्या दिवसातच खाली कपडे टाकत असते, नंतर ना मग वाळून जातात तसे पण मशीनमधले असतात तर ते वाळून जातात पावसाळ्यात, पण उन्हाळ्याच्या दिवसात तर शक्यतो कपडे मी वरतीच टाकत असते. काय तासा दीड तासामध्ये कपडे वाळून जातात. तर आता पहिले कपडे वाळत टाकून येते. बापरे, इतकं ऊन आहे, भरपूर ऊन आहे, अजिबात उन्हात थांबूशी पण वाटत नाही. तर ना पटकन कपडे वगैरे वाळत घातले, आता खाली खाली जाते आणि पहिले पाणी पिते थंड. अजिबात ऊन सहन होत नाही आणि कसं माझं जाणं येणंच नसतं ना अजिबात बाहेर, त्यामुळे ना अजिबात मला ऊन सहनच होत नाही. तर हे दोन्ही पिल्लू झोपले ते आणि भाऊ जागे होते म्हणून मला वरती येता आलं, नाहीतर मग आहे ना ते नसले ना की मग दोघांना सोडून एकट्याला येता येत नाही. आणि त्या दोघांना सोडून मी अजिबात घरातून बाहेर निघत पण नाही. ते भाऊ असले की तरच मग मला येता येतं. चला आता पाणी वगैरे पिते आधी. तर कपडे वगैरे वाळत घालून आले आणि त्यानंतर मग आहे ना खाली आले आणि हे पोरं फक्त पंधरा ते वीस मिनटं झोपले, ते लगेच उठून बसले ते दोघं पण. हे बघा शर्विल, शर्विल लोळतो इथं. काय करतोय तू? असं करतोय? काय करतोय? काय करतोय? जेवलास का तू? आ काय?
बाय बाय करा,
Bye bye.
Bye bye किशी ग. आणि हा माझा शौर्य दादा आहे. शौर्य काय करतोय तू? हे बघ शौर्य, इतक्या लवकर दोघं पण उठून बसले ते ना. आता त्यांना झोपवायचं जरी म्हटलं ना तरी फार साडेचार पाच वाजता झोपायला जाणार ते दोघं पण, लवकर झोपणार नाहीत आता. थोडी झोप जा होऊन उठले ना की मग लवकर झोपत पण नाहीत. तर तर त्या दोघांना पण खायला बनवते आणि आमच्यासाठी जेवायला आता बघू, भाऊ आणि मीच आहे, जास्त काही भूक नाही आज. सकाळी नाश्ता काय झालं, काय हवंय, काय करतोय तू? हा काय पडला पडला. तर आता आमच्या दोघांसाठीच बनवायचं. तर मग माझं असं चाललंय की एग रोल बनवते. सकाळी नाश्ता तर पोटभर झाला आहे ना, त्यामुळे आता जास्त भूक नाही आहे. मग म्हटलं ना जरा नॉर्मलीच काहीतरी बनवते, वेगळं काहीतरी करते. रोजच भात भाजी चपाती डाळ असं खाऊन कंटाळा आला आहे. म्हटलं मग ना आज एग रोल बनवते, भाऊंना पण आवडेल, ते पण खातीलच. आणि पोरं इतके वैताग देतात ते ना, बापरे. शरू खाली उतर, शरू शरू खूप जास्त आगाव झालेत, अजिबात ऐकत नाहीत पोरं. तर चला आता मी ना पटपट एग रोल्स पण बनवून घेते. आणि ते आणि हे बघा कुठं चढले तुम्हाला दाखवते हे. हे बघा, हे बघा काय करताय का एकमेकांच्या अंगावरती. चल आज शौर्य आहे ना इतका आगाव झाला ना शौर्य. चल इकडे शौर्य, चल चल खाली चल, ये ये. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ काय काय कोण आहे शौर्य? कुठे शौर्य कुठे? बा अरे शौर्य कुठे माझा शौर्य कुठे? ओ बा <laughs> कुठे गेला शौर्य कुठे? ए उंदीर काय आ अपुया जेवले का सगळ्यांना? सर जेवले का विचार, जेवले का? हा असं असं. तर चला आता मी यांना पहिले खाली घेते, यांना काहीतरी भरून घेते आधी, आणि मग आमच्यासाठी खायला काहीतरी बनवते, नाहीतर ना अजिबात काही बनवून देणार नाहीत. आणि हे बघा, हे बघा, हे पिल्लू बघा, असे पडतील की राहतील हे पोरं. कोण बसतं असं? ए आगाव, कोण बसतं असं? हे झोपलेले असताना त्याने सगळा पसारा आवरला होता. तर परत बघा सोफ्यावरच्या उशा खाली करून घेऊन ठेवल्या, तिकडे गाडी ठेवली आहे, सगळा पसारा करून ठेवलाय. आणि आता हे झोपल्याशिवाय तर मी काही तो पसारा आवरणार नाही, कारण अजिबात एकदा आवरून ठेवलं ना, आपल्याला बघितलं ना आवरताना की परत तो पसारा आहे तो करतातच, हो ना? हा तर लय आगाव आहे, हा माझा आगाव आहे शौर्य, हा शौर्य दादा लय आगाव आहे, है ना? आगाव दादा आहे तू. सगळ्यात पहिले तर एक एग रोल बनवायचा आहे. मग त्यासाठी ना मी इकडे दोन अंडे आहेत ना छान फेटून घेतले ते, आणि फक्त लाल मसाला, हळद आणि मीठ टाकले. आणि इकडे आहे ना कांदा आणि टोमॅटो पण उभे चिरून घेतलेत आणि ना सोबत मेयोनीज आणि पिझ्झा पास्ता सॉस आहे, तर ते पण मी त्याच्यात ॲड करणार आहे. आणि हो, आपल्याला चपाती पण लागणार आहे, तर दोन चपात्या घेणार आहे मी, दोघांसाठी बनवते म्हणून मग दोन चपात्या घेतल्या. तर चला आता बनवून घेते. तर सगळ्यात पहिले ना थोडंसं तेल टाकते आणि थोडंसं बटर पण ॲड करते. बटरने ना टेस्ट छान लागते. तर इकडे ना असं ऑमलेट, जसं आपण ऑमलेट टाकतो ना तसंच पसरवून घ्यायचं छान. आणि त्यानंतर आहे ना यावरती चपाती टाकून घ्यायची. त्यानंतर मग आहे ना आपण यावरती आहे ना मेयोनीज वगैरे ॲड करून घेऊ. थोडासा पिझ्झा पास्ता सॉस, हे छान आहे ना स्प्रेड करूया.
डॉन म्हणतात डॉन.
दुसरा एग रोल पण मी बनवून घेते तसंच सेम. तर चला आता बनवून झाले. भाऊंला दिलं होतं खायला, त्यांना पण आवडलं, तर मी खाऊन बघते कसे झालेत कसे नाही.
खूप छान झाले. शौर्य तू खाणार? शौर्य दादा खातो का? शौर्य खायचा तो अजिबात काय शरू. त्यात पिझ्झा पास्ता सॉस टाकला ना तर त्याची टेस्ट खूप छानच लागते. आणि मला म्हणजे टोमॅटो केचप टाकण्यापेक्षा ना तो तो सॉस टाकला ना तर अजून छान टेस्ट होत्या. नेक्स्ट टाईम पण परत बनवेल. त्याला आता हे सगळं खाऊन घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत थोड्याच वेळात. तर जेवण वगैरे मगाशीच झालं आणि मग म्हटलं ना जरा राऊंड मारून यावा खाली. आणि मी संध्याकाळचा स्वयंपाक आहे ना जरा लवकरच बनवून ठेवला होता. काय हवंय? कुठे जायचं आहे? तिकडे जायचं आहे? जा काका चालले बघ, जा चल चल, हां चल आपण जाऊ, चल चल ते बघ ते बघ आपण जाऊ चल. तर ना मग संध्याकाळचं जेवण पण मी लवकरच बनवलं होतं, कारण म्हटलं मग आहे ना थोडंसं जरा वेळ पण भेटतो आणि खूप जास्त गरमी होते, दोन दिवस तर भरपूर तापमान सांगितलं आहे. मग आहे ना लवकर आवरलं, जेवण वगैरे पण झालं. आणि हे बघा इकडे भाऊ आहेत आणि हे शौर्य दादा. शौर्य, ए शौर्य, तुरु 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 पळतोय काय. आणि इकडे शौरू, शरू हाय कर, शरू ए शरू हाय कर, पडील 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 <laughs> हाय करा. पूर्ण रोड रिकामा दिसतोय ना, तर छान पळतात ते दोघं जण पण. आणि ना मी जवळपास आहे ना दीड वर्षानंतर, दीड काय दोन वर्षानंतर म्हटलं तरी चालेल, राऊंड मारायला आले संध्याकाळच्या वेळी खाली. कारण ना काय व्हायचं याच्या आधी रेग्युलरली आम्ही दोघं जण यायचो जेवण वगैरे झालं की, पण त्यानंतर मग बेबी झाले आणि मग आहे ना ते छोटे असायचे, मग काही यायला जमायचं नाही आणि त्यांना पण घेऊन यायला जमायचं नाही. ॲटलिस्ट वर्षाचे झाले त्यावेळेस पण असं रात्रीचं वगैरे कधी घेऊन त्यांना फिरले नाही आणि ते पण घरात कंटाळले होते आणि खूप जास्त गरम होत होतं ना, मग त्यामुळे ना दोघं पण वैतागले होते. म्हटलं चला मग खाली जाऊन यावं. चल सगळ्यांना बाय करा आता, गुड नाईट करा सगळ्यांना, गुड नाईट करा, बाय बाय, गुड नाईट. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. अशोक पी पण दिली, कशी पी द्यायची? तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.